सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एक्क्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन त्याच्या मित्राच्या बर्थडे पार्टीत गेला होता आणि अर्जुनच्या परवानगीने त्यानं पहिल्यांदा ड्रिंक घेतली आणि त्याला खूप नशा चढली आणि त्याचाच फायदा घेत मेरीसुद्धा त्याच्याजवळ आली आणि आर्यनची नजर तिच्या ओठांकडे गेली आणि तो त्याच्या नशिल्या डोळ्यांनी तिला पाहत होता आणि त्याला त्याचे आणि स्वीटीचे बेभान होऊन केलेले किस आठवायला लागले आणि मेरीमध्ये त्याला स्वीटी दिसायला लागली. तो गालात थोडा हसला आणि त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. स्वीटीच्या ओठांवरून बोट फिरवतो तसं अलगद एक बोट त्यानं तिच्या ओठांवरून फिरवलं आणि मेरी खूप शहारली. आणि आता आर्यन तिच्या ओठांकडे त्याचे ओठ घेऊन गेला. मेरीनं तिचे डोळे मिटले आणि तीही वाट बघतच होती की केव्हा आर्यन तिला किस करेल आणि जेव्हा तो तिला किस करेल तेव्हा तिच्या मनाची इच्छा पूर्ण होणार होती, कारण तिला आर्यन मनोमन आवडत होता. मेरी झारखंडची होती, इंडियातीलच होती आणि त्यामुळे आर्यनविषयी तिला विशेष आकर्षण वाटायचं. आता आर्यन खरंच तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला आणि तो तिला किस करणार इतक्यात त्याचा फोन वाजला आणि त्याला डिस्टर्ब झालं त्या फोनच्या रिंगनं. त्यानं मोबाईलमध्ये पाहिलं तर स्वीटीचा फोन होता आणि ते नाव वाचलं आणि त्यानं समोर पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की ही स्वीटी नाही, ही मेरी आहे. आणि तो नशेतच तिला म्हणाला, sorry Mary, I am extremely sorry. आणि त्यानं स्वीटीचा फोन न घेताच कट करून खिशात टाकला, कारण आता तो तिच्याशी बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. आणि तो बाजूला सोफ्यावर जाऊन बसला. आणि आता खरंच नशेत त्याच्याकडून काहीतरी चूक झाली असती तर काय झालं असतं असं त्याला वाटलं. आज फर्स्ट टाइम ड्रिंक केली होती त्यानं आणि थोडं जास्त झालं होतं त्याला असं म्हणायला हरकत नाही, किंवा जास्त नव्हती घेतली पण सहन झाली नव्हती. कदाचित यानंतर त्याला जेव्हा सवय होईल तेव्हा इतका तोल जाणार नाही त्याचा. आणि तो पुन्हा असं काही होऊ नये म्हणून स्वतः बाजूला जाऊन बसला. पण मेरी आता पेटून उठली होती आणि ती तिथं गेली आणि म्हणाली, Aryan, what's wrong with you? तू असं का मध्येच सोडलं? तुझी इच्छा होती ना किस करण्याची तर कर ना, मी काही नाही बोलणार. आणि आर्यन थोडंसं डोक्यातून हात फिरवत केस सावरत म्हणाला, नो, मी तुला सॉरी म्हणालो ना, मी तुला दुसरीच कोणीतरी समजलो, माझं मिसअंडरस्टँडिंग झालं, सॉरी, मला तुझ्यासोबत हे करायचं नव्हतं. आणि मेरी म्हणाली, म्हणजे दुसरी कोण आहे आर्यन?
तू तर इथं कोणावरच प्रेम करत नाहीस ना? तुझ्या जास्त क्लोज तर मी आहे आणि माझी हरकत नाही आर्यन, तू मला किस करू शकतो, तू मला आवडतो आर्यन, असं म्हणून ती पुन्हा त्याचे हात पकडू लागली आणि त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. आर्यन पुन्हा तिथून उठला, त्यानं तिचे हात झटकले आणि नो, it's not fair असं म्हणून तो त्याच्या गाडीकडे गेला आणि सरळ घरी निघून गेला. स्वीटीला मात्र कळत नव्हते की आर्यन तिचा फोन का घेत नाही. तो झोपला असेल का? पण नाही, इतक्या लवकर झोपणार नाही, बहुतेक स्टडी करत असेल आणि म्हणून फोन घेत नसेल, कारण हल्ली खूपच पडाखू झाला होता तो. आधी तर तिला इथे चिडवायचा की मिस सुभेदार तू किती पडाखू आहेस ग, आणि आता कोण इतकं स्टडी करतंय. मान्य आहे तो स्टडीसाठीच तिकडे गेलाय, पण मला दिवसातून एक फोन करायला काय होतं त्याला, अशी स्वीटी म्हणत होती. मग आता तिनं ठरवलं की मामांकडून तिथल्या सर्वंटचा फोन घ्यायचा आणि घरातल्या नंबरवर कॉल करून सतत त्याची चौकशी करत राहायचं. आणि तिने तसंच केलं. अर्जुनकडून घरचा नंबर घेतला, त्याच्याशी सारखं कॉन्टॅक्ट करून विचारायला लागली, आर्यन घरी आहे की नाही, बाहेर गेलाय का, कधी येणार आहे वगैरे वगैरे. आणि आता त्यानिमित्तानं तरी तिला थोडं बरं वाटायला लागलं. तो कितीही म्हणाला की काळजी करू नकोस, तरी शेवटी सोलमेट होती ना ती त्याची, अशी कशी त्याची काळजी केल्याशिवाय राहील. मग आता एके दिवशी आर्या स्वीटीची वाट बघत कॉलेजच्या गेटवर उभा राहिली होती. आज स्वीटीला थोडा उशीरच झाला होता कॉलेजमधून निघायला. गिरीश तिची वाट बघत होताच, पण ती अजून आली नव्हती. आता मॉन्टीसुद्धा आर्याच्या मागे आला आणि त्यानं आर्याला पाठीमागून न्याहाळायला सुरुवात केली आणि त्याची नजर तिच्या पायावर गेली. तिथून ती नजर फिरत फिरत तिच्या बॅक साईडला आली. त्यानं तिचे बम बघितले, भुवई उडवली आणि जीभ चाटली. मग तिला डोक्यापर्यंत न्याहाळलं आणि आता तो तिला थोडी भीती घालणार होता पाठीमागून. मग त्यानं त्याची बॅग हळूच खाली ठेवली आणि दोन्ही हात चोळले आणि तिच्या दिशेनं दोन्ही हात घेऊन गेला. आणि जसा की तो आता तिच्या कमरेत हात घालणार होता की तिच्या खांद्यावर हात ठेवणार होता की तिला मिठी मारणार होता. गॉड नोज की तो काय करणार होता माहीत नाही, की त्याच्या मनात नक्की काय होतं, तो तिला कशा प्रकारे भीती घालणार होता हे त्याला त्यालाच माहीत होतं. पण तो जसा तिच्याजवळ गेला पाठीमागून, तशी एक सणसणीत लात त्याच्या कंबरड्यात बसली आणि तो आर्याच्या पुढे जाऊन पडला आणि जोरात ओरडला. तशी आर्या खूप दचकली आणि जोरात ओरडली आणि म्हणाली, मॉन्टी तू काय झालं, असा का पडलास? आणि मॉन्टी कंबरडं पकडून त्या दिशेनं बघायला लागला की कुणी लात घातली.
तर ती लात घातली होती स्वीटीनं आणि आता ती सुद्धा कराटे चॅम्पियन झाली होती बरं का, तेही सहा महिन्यात. तन्वीसारखी बॅक बेल्ट नव्हती तर चॅम्पियन होणं काही कमी नव्हतं आणि इतकं स्वसंरक्षणासाठी पुरेसं होतं. आणि आर्याला स्वीटी म्हणाली, आर्या तू ओळखतेस याला? आर्या म्हणाली, हो स्वीटी दी, हा मॉन्टी आहे आणि माझ्याच क्लासमध्ये आहे, पण तू त्याला का मारलं? स्वीटी म्हणाली, तो तुला टच करत होता म्हणून पाठीमागून लात घातली. आणि मॉन्टी म्हणाला, नाही मी टच करत नव्हतो, मी मजाक मजाकमध्ये तिला थोडीशी भीती घालत होतो. आणि स्वीटी तिचे विस्कटलेले केस, पॅन्ट, टी शर्ट नीट करत म्हणाली, आता मला काय माहीत तू तिचा फ्रेंड्स आहे आणि तिच्याशी मजाक करत होतास. Anyway I am sorry princess, गाडीत बस चल, असं म्हणून स्वीटीसुद्धा गाडीत बसली. आर्यासुद्धा मॉन्टीकडे बघून गाडीत बसली आणि निघून गेली. आणि मॉन्टी कंबरडं चोळत तिथेच उभा राहिला आणि म्हणाला, माय गॉड, या आर्याचे किती बॉडीगार्ड आहेत काय माहीत, खरंच ही इतकी मॅड आहे का की हिला इतके बॉडीगार्ड लागतात? आणि मग लगेच तो परीच्या कॉलेजच्या गेटवर उभा राहायला गेला. आता या दरम्यान आर्याचा सुद्धा बर्थडे होऊन गेला होता, पण तिनंही पार्टी केली नव्हती. आर्यन गेल्यापासून कोणीच कुठलंच सेलिब्रेशन केलेलंच नव्हतं. फक्त दोनच वर्षाचा तर प्रश्न आहे, तो आला की प्रत्येक सेलिब्रेशन जंगी करूया असं प्रत्येकानं ठरवलं होतं. पण आर्यन मात्र आठवणीनं प्रत्येकाच्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट, बर्थडेचं गिफ्ट पाठवतच होता. आता त्याला दोन दिवस सुट्टी होती आणि त्यानं पुन्हा स्वीटीची पुढची डायरी घेतली आणि बसला. आणि त्यात आता हळूहळू स्वीटीला आर्यन आवडू लागला होता. त्या मेमरीज लिहिल्या होत्या. I like Aryan. आज आर्यनने ग्रीन शर्ट घातला होता आणि त्यात तो खूप स्मार्ट दिसत होता. आज आर्यनने माझ्याकडे बघितलं आणि मला खूप लाज वाटली. पुन्हा दुसऱ्या दिवशी आज आर्यननं कॉलेजमध्ये फुटबॉल मॅच जिंकली. तो फुटबॉल खेळताना खूप सुंदर दिसतो आणि हॉटसुद्धा. पुन्हा आर्यनचा बर्थडे आला की रात्रीच्या बारा वाजता तिने लिहिलेलं असायचं, happy birthday Aryan, wish you many many happy returns of the day, तुम जियो हजारो साल, हर साल के दिन हो पचास हजार, असं भरभरून लिहिलेलं असायचं. आणि आर्यन हे सगळं वाचून थक्क होऊन म्हणाला, हे मिस डफर, मला तर कधीच म्हणली नाही की हॅपी बर्थडे, पण ती सगळं इथे लिहायची, तेही इतकी जागून. किती छुपी रुस्तम आहे नाही खरंच. Baby I love you so much, तू ना सबसे अलग आणि सबसे हटके है, इसलिए तू मला खूप आवडतेस. मग तो पुढे वाचायला लागला तर happy Diwali Aryan, happy Holi Aryan, happy Christmas day Aryan, चक्क असे प्रत्येक सणाच्या शुभेच्छा तिनं त्यात लिहिल्या होत्या. आणि त्यात त्यांनी काय काय धमाल केली होती, एकमेकाची टांग कशी खेचली होती, तिला त्याचा किती राग आला होता, हे सगळं लिहिलं होतं. मग आता थोडासा रिलॅक्स होत आर्यनसुद्धा हातात पेन घेतला आणि जिथे जिथे तिनं लिहिलं होतं जसंच्या तसं तो सुद्धा रिकामी जागा बघून लिहू लागला. कारण जे जे सण इकडे इंडियात होते त्या त्या सणांची आठवण इकडे होती तिच्या डायरीमध्ये. आणि खरंच किती बरं झालं ना या डायरी मी घेऊन आलो असं त्याला वाटलं. त्या वाचून त्याला त्या प्रत्येक सणामध्ये आपण घरी आहोत असं फिलिंग येत होतं. मग तोही लिहित होता, happy Holi sweetheart, happy Diwali my Jaan, happy Christmas day sweetie, sweetie I like you, sweetie I love you असं लिहायचा तो. आणि तिची जी रिकामी जागा होती डायरीतली ती अख्खी भरून टाकायचा. पुन्हा ती डायरी छातीशी कवटाळायचा आणि गालात हसायचा. मग त्यानं कॅलेंडरमध्ये पाहिलं तर इंडियामध्ये दोनच दिवसात दिवाळी होती आणि नक्कीच त्याला सगळे मिस करणार होते. पहाटे पहाटेची तन्वीची अर्जुन आर्यनला उठवण्याची चाललेली घाई गडबड, दोघांनाही पाठावर बसवून त्यांना ती उठणं लावायची आणि चोळून घासून आंघोळ घालायची आणि त्यानंतर त्यांचं औक्षण करायची. आणि हे सगळं करताना अर्जुन आणि तिची चाललेली मस्ती. ती अर्जुनला उठणं लावायला गेली की अर्जुननं तिचेही गाल भरवून टाकलेले असायचे, गालाला गाल घासून, आणि याचं शूटिंग आर्यन करायचा. मग ती त्याला आंघोळ घालायला गेली की हमखास तन्वीनं सुद्धा आंघोळ केलेली असायची त्याच्यासोबत. कारण बदमाश अर्जुन सर इतका गोल्डन चान्स सोडतील का त्यांची जानेमन त्यांच्या मिठीत आल्यावर. आधी ती हे सगळं करत नव्हती बरं का, पण हल्ली हल्ली ती हे सगळे सण करायला लागलेली होती. मग तो दिवाळीच्या फराळांचा सुटणारा घमघमाट, ज्याच्या वासानेच तोंडात पाणी सुटायचं, आणि आर्याची आणि आर्यनची फराळ चोरून एकमेकांच्या हातातून खेचून खात चाललेली मस्ती, सगळं आठवायला लागलं आर्यनला. एकदा तर बदमाश आर्यननी स्वीटीच्या पाठीमागेच फटाका लावला होता आणि किती घाबरली होती ती. अर्जुनच्या कडेवरून दोन तास उतरली नव्हती, कारण ती खाली उतरायला लागली की आर्यन तिच्या पायात फटाका लावायचा. आणि आता त्याला या निमित्तानं सगळं आठवायला लागलं आणि पुन्हा आपण इंडियातच आहोत असं फिलिंग यायला लागलं. तन्वीसुद्धा मुलांसाठी अर्जुनसाठी किचनमध्ये अगदी पदर खोचून उभा राहायची. कारण आपण जे इतकं कमवतो, काम करतो, पळतो ते सगळं पोटासाठी असतं आणि पोटाला जर जे आवडेल ते आणि व्यवस्थित नाही मिळालं तर त्या पैशाचा आणि कमवण्याचा काय फायदा असं तिला वाटायचं. मग ती भाऊबीजे दिवशी आर्याची आणि त्याची चाललेली खट्टी मिठी नोकझोक, गिफ्टवरून प्रिन्सेसनं केलेलं आर्यनशी भांडण, हे सगळं यावर्षी तो मिस करणार होता. आणि काश यावर्षी मी तिथे असतो तर स्वीटीकडून उठणं लावून घेतलं असतं आणि कसंही करून तिलाच आंघोळ घालायला लावली असती.
मॉम अँड डॅडसारखे आम्हीही एकत्र अभ्यंगस्नान केलं असतं, मी तिला पाडव्याचं गिफ्टसुद्धा दिलं असतं असं त्याला वाटलं. पण आता काय करू, तिच्यासाठी गिफ्ट पाठवू का? मी इथे आल्यापासून तिला काहीच पाठवलं नाही, पण काय पाठवू असा विचार करूनच त्याला एक आयडिया सुचली आणि त्यानं पिहूला फोन केला आणि म्हणाला, दी आता नीट ऐक, मी तुला जे सांगणार आहे ते फक्त तूच काम करायचं आहेस, खूप सिक्रेटली करायचं आहे, मला उलट प्रश्न विचारायचा नाही. पिहू म्हणाली, अरे काय काम आहे ते तरी सांग. आर्यन मला स्वीटीसाठी एक गिफ्ट पाठवायचं आहे, जे मी सांगेल ते, खूप सु ते सुद्धा सुभेदार मेन्शनमध्ये, इकडे नको, आणि ते सुद्धा माझ्यातर्फे आहे, लक्षात ठेव. मला तिला ते द्यायचे आहे ते इथे मिळणार नाही आणि माझी खूप इच्छा आहे तिला या पाडव्याचं गिफ्ट द्यायची, कारण आमचा हा पहिला पाडवा आहे ना. पिहू म्हणाली, ओके सांग तरी काय पाठवायचं आहे. आणि आर्यनं तिच्या कानात काहीतरी सांगितलं आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, how sweet of you Aryan, तुझं काम होईल. मग आर्यननं स्वीटीला कॉल केला आणि म्हणाला, हाय स्वीट हार्ट. आणि स्वीटी थोडी नाराज होत म्हणाली, आत्ता इतक्या दिवसांनी तुला आठवले का मी? आणि आता हाय स्वीट हार्ट किती गोड बोलून बोलतोस, मला नाही तुझ्याशी बोलायचं, जा. आणि आर्यन म्हणाला, पक्का पक्का नाही बोलायचं, मग ठेव फोन. आणि ती म्हणाली, आर्यन गप्प बस, फोन ठेवलास तर बघ फोनमध्ये घुसून मारेल. आर्यन म्हणाला, ओ गॉड, कराटेची ट्रेनिंग थोडी जास्तच झालेली दिसते माझ्या शिरणीला, आता पियाजीला मारशील का? ती म्हणाली, हो मारेल. आणि आर्यन म्हणाला, ओके बेबी, तिथं आल्यावर बघूया आणि तुझ्यात आणि माझ्यात फाईट लावूया, ती पण कसली बेडवरची, असं आर्यन म्हणाला. तशी स्वीटी इश म्हणून स्वीटी खूप लाजून हसली आणि म्हणाली, गप्प बस आर्यन, खरंच मारेल मी तुला. आणि आर्यन म्हणाला, मग मी आता तिकडे येणारच नाही, इथेच सेटल होणार, तो सुद्धा कायमचा. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन खबरदार, मजाकमध्ये जरी असा विचार केलास तर मग मी सुद्धा तिकडे येणार, मला काय तुझा पत्ता माहीत नाही का? आर्यन म्हणाला, ओके बाबा, तुला तर मी इकडे आणणारच आहे, ते पण कशासाठी, हनीमूनसाठी, असं आर्यन म्हणाला आणि स्वीटी पुन्हा लाजायला लागली. मग तो म्हणाला, पण ऐक ना, आता तुझ्या ससुरालमध्ये राहून मन भरलं असेल तर माझ्या ससुरालमध्ये जातेस का? ती म्हणाली, का रे, काय झालं? आर्यन म्हणाला, बेबी मी तुझ्यासाठी काहीतरी खास प्लॅन केला आहे तिथं, आणि इथं तुला ते फील करता येणार नाही, सो जा ना तुझ्या घरी, तुझ्या रूममध्ये. इथे ती आर्यासारखी मध्ये मध्ये करत राहणार आणि आपल्याला डिस्टर्ब होईल. स्वीटी हसली आणि म्हणाली, आर्यन तुझ्या मनात काय आहे हे डिस्टर्ब वगैरे काय, तू गुपचूप मला भेटायला येतोस की काय? आर्यन म्हणाला, हाय, इच्छा तर खूप आहे स्वीटी, असं वाटतं की आत्ता तुझ्याजवळ यावं.
पण मी ते नाही करणार, कारण मला पुन्हा तुला सोडून यायचं नाही इकडे. आणि डॅडना काय वाटेल की मी इतकं पण कंट्रोल करू शकत नाही की काय. स्वीटी, मला फक्त एक बिझनेसमन नाही व्हायचं, तर मला डॅडचा चांगला मुलगा व्हायचा आहे. मग स्वीटी म्हणाली, ओके बाबा, जशी तुझी इच्छा, पण तुझ्या मनात काय आहे नक्की सांग ना मला. आर्यन हसला आणि लाजून म्हणाला, आहे काहीतरी, तू जा ना. ती म्हणाली, हो बाबा, पण काय सांगू मामाला आणि आत्तूला? आर्यन म्हणाला, सांग की दिवाळी आहे आणि तुला जायचं आहे. आणि दिवाळीचं नाव काढलं आणि स्वीटी इमोशनल होऊन म्हणाली, आर्यन I miss you, आपली पहिली दिवाळी होती ना ही, आणि तू सोबत नाहीस. आर्यन म्हणाला, तेच तर, मी सोबत नसलो तरी मी सोबत असल्याचा फील देतो की नाही बघच तुला, तू जा तरी तिकडं. आणि स्वीटी म्हणाली, ओके बाबा जाते, असं म्हणून ती फोनवर त्याला किस करायला गेली. इतक्यात आर्या आलीच आणि म्हणाली, स्वीटी दी तू हे काय करतेस? आणि स्वीटी ओठांचा चंबू केलेल्या अवस्थेत तशीच हादरली आणि तिला थाप मारत म्हणाली, अगं ते ना मी ऑनलाईन स्किन टेस्ट देतात ना तशी ओठांच्या स्किनची टेस्ट देत होते, माझे ओठ ड्राय झालेत ना थंडीने, मग कोणते लिप बाम घ्यावं हे मी बघत होते. आणि ते ऐकून पलीकडे आर्यन खूप हसला आणि म्हणाला, ओ बेबी, तुझ्या ओठांची स्वीट स्वीट टेस्ट खरंच खूप मिस करतोय. मग आता आर्याला ते पटलं आणि स्वीटीचा जीव भांड्यात पडला. आणि दुसऱ्याच दिवशी स्वीटी तन्वी अर्जुनला म्हणाली, मामा मी घरी जाऊ का? मम्मा आणि डॅडला खूप मिस करते आणि आता दिवाळी पण आली ना, मग जाऊ का? तन्वी म्हणाली, स्वीटी अगं इथे सुद्धा दिवाळी आहेच की, आणि त्या दोघांना आपण इथेच बोलवूया. आणि स्वीटी आता गप्पच बसली. ही सासू तर आत्तापासूनच तिला आडकाठी करायला लागली होती माहेरी जाण्यापासून. आणि अर्जुन म्हणाला, तनू जाऊ दे तिला आणि यावर्षी आपण जाऊया तिकडे तुझ्या माहेरात, ओके? आणि तन्वीला तर फार आनंद झाला, चक्क अर्जुन सर स्वतः म्हणतात की सासरवाडीत येतो, मग तर काय बोलायचं कामच नाही. मग स्वीटी आता तिकडे गेली. रियाला थोडं बरं वाटलंच, पण आर्यनची आठवण येत होती. जसजसा ती फराळ बनवायची तसतसं आर्यनची आठवण यायची. ती म्हणाली, कुणाल इथून फराळ पाठवता येतो का हो? कुणाल म्हणाला, अगं पण तो शिळा होऊन जाईल, मग काय उपयोग, त्यापेक्षा तो जेव्हा इथे येईल ना तेव्हा तुला काय त्याला खाऊ घालायचंय तितकं घाल. मग आता उद्या पाडवा होता. आर्यननं पाठवलं गिफ्ट उद्या येणार होतं आणि स्वीटी पुन्हा डायरी लिहायला घेतली बसली. आर्यनला आता दोन दिवस पुन्हा सुट्टी होती आणि त्यानं सगळ्या गार्ड्सना आणि सिक्युरिटीला सांगितलं की मी दोन दिवस कुठेच जाणार नाही, सो तुम्ही सुद्धा एन्जॉय करा तुमच्या फॅमिलीसोबत. आणि त्यानं स्वीटीला व्हिडिओ कॉल केला, कारण आज त्याला स्वीटीला पाहायचं होतं, ते सुद्धा इन डिटेल. आणि आर्य I love you Aryan असं म्हणून डायरी लिहायला तिनं सुरुवात केली. त्याचा कॉल बघितला आणि ती हसली आणि शंभर वर्ष आयुष्य आहे त्याला असं म्हणून कॉल घेतला. आणि त्याला म्हणाली, आर्यन शंभर वर्ष आयुष्य आहे तुला, तुझीच आठवण काढून डायरी लिहित होते. आणि आर्यन म्हणाला, बेबी तू माझी विश पूर्ण केलीस तर मी खूप जगणार.
ती म्हणाली, काय आहे तुझी इच्छा? आणि आर्यन आता त्याच्या मादक डोळ्यांनी तिच्याकडे बघून म्हणाला, बेबी आज मला ऑनलाईन रोमॅन्स करायचा आहे, तुझी परमिशन असेल तर. स्वीटी थोडी हसली आणि म्हणाली, म्हणजे ऑनलाईन रोमॅन्स कसा करशील? आणि तो म्हणाला, स्वीटहार्ट आज मला तुला टॉवेलमध्ये पाहायचे आहे, प्लीज बेबी आज माझं मूड आहे. आणि ते ऐकूनच स्वीटीच्या अंगावर शहाऱ्यावर शहारे यायला लागले आणि ती खूप लाजली. नको ना आर्यन. आर्यन म्हणाला, का नको? आता मी थोडीच काही करणार आहे का तुला? मग मला बघण्याचा पण अधिकार नाही का? कमॉन स्वीटी, मी नवरा आहे की नाही तुझा? आणि माझा तुझ्यावर हक्क आहे आणि इतका तरी नक्कीच आहे. Please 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 असा त्यानं हट्ट करून जप सुरू केला आणि तिचा नाईलाज झाला. आणि तिने आता कॅमेरा सेट केला, एका टेबलवर ठेवला, बाथरूममध्ये गेली, कपडे काढले आणि आर्यन मात्र ती केव्हा कॅमेऱ्यासमोर येईल याची वाट बघत होता. तो खूप एक्साइट झाला होता आणि आता त्याला खूप कसं तरी होत होतं. स्वीटी मात्र लाजून त्याच्यासमोर यायला संकोचत होती. इश, हे काय करायला सांगतोय तो मला, पण त्याची इच्छा आहे म्हटल्यावर करायला काय हरकत आहे आणि इतका पण ऑड हट्ट नाही त्याचा, असं म्हणून तिने आता थोडा शॉवर घेतला, ओले केस झटकले आणि पांढरा शुभ्र टॉवेल तिच्या गोऱ्या शरीराभोवती गुंडाळला. आणि इकडे आर्यन मात्र स्वीटी कमॉन बेबी पटकन ये ना, I can't weight असं म्हणत होता. ती आता बाहेर आली आणि लाजून म्हणाली, वेट आर्यन, इतका तर वेट तुला करावाच लागेल. मग स्वीटीचा हळूच एक पाय आता कॅमेऱ्यातून त्याला दिसला. मग तिने दुसराही पाय हळूच कॅमेऱ्यासमोर टाकला आणि तिच्या गोऱ्या गोऱ्या पायांचं दर्शन त्याला झालं आणि किती दिवसातून तो तिला अशी पाहत होता आणि त्याच्या हृदयात आग लागायला सुरुवात झाली. त्यानं त्याची नजर तिच्या पायापासून वर उचलली तेव्हा तो टॉवेल तिच्या मांडीपर्यंत गुंडाळला होता. मग त्यानं तिला पुन्हा वर पाहिलं तर टॉवेलची एक गाठ छातीजवळ बांधली होती आणि ओले केस गळ्यात असलेली स्वीटी खूप सुंदर दिसत होती, एकदम सेक्सी, हॉट, मार्वलस. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी प्लीज टॉवेल काढ ना. तसं स्वीटीनं घाबरून छातीजवळ हात ठेवला टॉवेलवर. मग तिनं एकदा दरवाजाकडे पाहिलं, लॉक आहे की नाही, तर दरवाजा लॉक होता. आणि आर्यन पुन्हा खूप विनवणी करत म्हणाला, प्लीज डार्लिंग प्लीज. आणि स्वीटीनं काही सेकंद डोळे मिटून घेतले आणि तिच्या मनाची तयारी केली, कारण आज ती ते करायला जाणार होती जी कोणतीही मुलगी करायला पहिल्यांदाच नेहमीच घाबरते. पहिल्यांदा ती तिची सगळी इज्जत आज ओपन करणार होती. आणि आता आर्यनने सुद्धा त्याची शांत मादक नजर कॅमेऱ्यातून तिच्यावर रोखली. त्याचे श्वास मंद लयीत खालीवर होत होते.
की तो श्वास घ्यायचाच विसरला होता हे त्याला कळत नव्हतं. आणि स्वीटीने टॉवेलची गाठ सोडली तसं आर्यनने त्याचा श्वास रोखून धरला आणि खूप सेडिक्टिव्ह नजरेने तिच्याकडे बघायला लागला. आणि आता त्याला ते दिसणार होतं ते पाहून त्याची काय अवस्था होणार होती ते त्याला माहीत नव्हतं. आणि ती तिच्या शरीरापासून टॉवेल दूर करणार इतक्यात हे हाय आर्यन असं म्हणून चक्क मेरी बेडरूममध्ये घुसली आणि त्याच्या गळ्यातच पडली. आणि स्वीटीने दचकून समोर पाहिलं आणि तिला कॅमेऱ्यातून मेरी दिसली आर्यनच्या गळ्यात पडलेली. आर्यनसुद्धा गडबडला आणि ओ my God म्हणून त्यानं कॅमेरा बंद केला, कारण आता स्वीटी त्या अवस्थेत मेरीला दिसू नये असं त्याला वाटलं. पण स्वीटीला वाटलं की तो आणि मेरी तिला दिसू नये म्हणून त्यानं कॅमेरा बंद केला की काय, आणि स्वीटी रडायला लागली.